नमस्कार. श्री शिवमहापुराण कैलास संहिता अध्याय क्रमांक 1, नैमिषारण्यातील ऋषींची व्यासांना विनंती. पहिल्यांदा श्लोक आहे, त्याचा अर्थ बघूया. जे प्रधान म्हणजे प्रकृती आणि पुरुषाचे नियंता आहेत, सृष्टीची उत्पत्ती, स्थिती आणि लयाचे कारण आहेत, त्या अंबेसहित, पार्षदांसहित आणि पुत्रांसहित असलेल्या शिवजींना नमस्कार असो. ऋषी म्हणाले, व्यासजी, आम्ही तुमच्याकडून अनेक आख्यायांची युक्त अशी परम मनोहर उमासंहिता ऐकली. आता शिवतत्वाचे ज्ञान वाढवणारी कैलास संहिता वर्णन करून सांगावी. व्यास म्हणाले, ठीक आहे, ऐका. एकदा हिमालयावर तप करत असलेल्या मुनींना काशीला जाण्याची इच्छा झाली. त्याप्रमाणे ते काशीत गेले. तेथे मनकर्णिकेत स्नान करून त्यांनी विश्वेश्वराचे दर्शन घेतले. शिवजींना भक्तिपूर्वक नमस्कार केला. शतरुद्रीय मंत्रांनी त्यांची स्तुती केली. मग ते शिवचिंतनात मग्न झाले. योगायोगाने काशी पंचक्रोशी पाहण्याच्या इच्छेने सुतांचेही तेथे आगमन झाले. त्यांना पाहून त्या सर्व ऋषींना फारच आनंद झाला. सुतांनी विश्वनाथाला नमस्कार केला आणि मुक्ती मंडपात येऊन बसले. तेव्हा सर्व मुनींनी अर्घ्यादिक देऊन त्यांची पूजा केली. सुतांनीही त्यांचे कुशल मंगल विचारले. तेव्हा मुनी म्हणाले, सूत महाराज, तुम्ही व्यासांचे शिष्य आहात, महाभाग्यवान आहात, महान शिवभक्त आणि सर्व विज्ञानाचे सागर आहात. तुमच्या गुरुदेवांनी पुराणांनी अभिषिक्त करून तुम्हाला पुराणज्ञाता गुरु केले आहे. तुमच्या हृदयात पुराणांच्या कथा नित्य स्थित आहेत. सर्व पुराणे वेदार्थ कथन करतात. वेद ओंकाराचे आणि ओंकार शिवजींचे प्रतिपादन करतो. म्हणून महेश्वरांचे स्थान तुमच्यातच प्रतिष्ठित आहे. तुमच्याशिवाय आमचं कोणीही गुरु नाही. म्हणून तुम्हीच आम्हाला महेश्वरांचे परमज्ञान सांगा. तुमच्या मुखातून प्रकटलेल्या कथारूपी अमृताचे सेवन करून आम्ही खरोखरच तापरहित होऊ. मुनींचे बोलणे ऐकून व्यासप्रिय सुतांना परमसंतोष वाटला. त्यांनी भगवान महेश्वर, जगदंबा, पार्वती, गणपती, कार्तिकेय, नंदी, सनतकुमार आणि आपल्या गुरुदेवांचे स्मरण केले. त्यांना मनोमन नमस्कार केला. ते म्हणाले, हे मुनीश्वरांनो, शिवकथांचे श्रवण आणि शिवज्ञान जाणून घेण्याची तुमची उत्सुकता पाहून मला खूपच आनंद झाला आहे. तुम्ही धन्य आहात, भाग्यशाली आहात. मी तुम्हाला व्यासजींनी नैमिषारण्यातील ऋषींना जो उपदेश केला होता तो सांगतो. तो श्रवण केल्याने शिवभक्ती वृद्धिंगत होते, म्हणून प्रसन्न चित्ताने लक्षपूर्वक ऐका.
स्वरोचिष मन्वंतराच्या अखेरीस व्रताचरणात दृढ असलेल्या ऋषींनी नैमिषारण्यात सर्व सिद्धी देणाऱ्या यज्ञपती रुद्रदेवांचा सहस्त्रवार्षिक यज्ञ करण्यास सुरुवात केली. ते सर्वजण भस्म रुद्राक्ष धारण करणारे आणि शिवभक्तीत तत्पर होते. त्यांना शिवज्ञान जाणून घेण्याची इच्छा होती, म्हणून ते व्यासांची उत्कंठेने वाट पाहत होते. त्यांचे मनोगत जाणून माझे गुरुदेव स्वतः तेथे गेले. त्यांना पाहून तेथे उपस्थित असलेल्या सर्व ऋषींना फार आनंद झाला. त्यांचे मन आणि नेत्र प्रफुल्लित झाले. त्यांनी व्यासांना सोन्याच्या आसनावर बसवले. सर्व उपचारांनी त्यांचे पूजन केले. तेव्हा व्यासांनी विचारले, मुनींनो, तुमच्या या यज्ञात सर्व कुशल आहे ना? तुम्ही यज्ञपतीचे पूजन आदी सर्व विधी व्यवस्थित केले आहेत ना? हा यज्ञ करण्यामागे तुमचे काय प्रयोजन आहे? तेव्हा तेथील सर्व मुनींनी महातेजस्वी व्यासांना नमस्कार केला व म्हणाले, भगवन, तुम्ही नारायणाच्या अंशापासून उत्पन्न झालेले महाज्ञानी सत्पुरुष आहात. तुमच्या चरणांच्या दर्शनाने आम्ही कृतकृत्य झालो आहोत. हे प्रभू, ओंकाराचा अर्थ जाणून घेण्यासाठी आम्ही या महान यज्ञाचे अनुष्ठान केले आहे. आम्हाला परब्रह्म परमेश्वर शिवजींचे स्वरूप कसे आहे हे जाणून घ्यायचे आहे. आम्हाला त्याविषयी काहीही माहिती नाही, म्हणून आम्ही तुम्हाला शरण आहोत. आम्ही अल्पबुद्धी आहोत, भ्रमरूपी सागरात गटांगळ्या खात आहोत. तुम्ही आमच्यावर कृपा करा, आमच्या शंकांचे निवारण करा. आम्हाला शिवभक्तीचे तत्व समजावून सांगा. शिवज्ञानरूपी नौकेत बसवून आम्हाला तारून न्या. अशा प्रकारे नैमिषारण्यातील मुनींनी केलेली प्रार्थना ऐकून व्यासांचे चित्त अतिशय प्रसन्न झाले. त्यांनी वेदांताचे सार सर्वस्व आणि संसारातून मुक्त करणाऱ्या ओंकार स्वरूप शिवजींचे पार्वतीसहित मनोमन ध्यान केले आणि तेथे उपस्थित असलेल्या ऋषींशी ते सुखसंवाद करू लागले. अध्याय पहिला समाप्त.